जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राजाराम बंधारा कसबा बावडा या नदीपात्रात पोहण्यासाठी वडणगे, निगवे, कसबा बावडा, कदमवाडी, सदर बाजार, कोल्हापूर तसेच भागातील सर्वच मुले या नदीपात्रात आंघोळ करण्यासाठी, पोहण्यासाठी येतात. या मुलांना मौजमजा आणि आंघोळीचा मोह असल्यामुळे किती वेळ पाण्यात आहेत याचे भान राहत नाही. तसेच आईवडील कामाला बाहेर असतात आणि या मुलांना बंधन राहत नाही. यासाठी पोलीस प्रशासनाने राजाराम बंधारा आणि परिसरात आंघोळीला गेलेल्या मुलांना आपल्या माध्यमातून त्यांचा वचक बसला पाहिजे अशा माध्यमातून दिवसातून राजाराम बंधारा येथे एक किंवा दोन फेऱ्या आपल्या माध्यमातून मारणे गरजेचे आहे. तसेच मुलांना दहशत निर्माण होईल असे पोलीस प्रशासन यांच्या वतीनं फेरफटका मारणे गरजेचे आहे, असे सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.